मित्र हो, शेअर बाजारातील मंदी संपण्याची चिन्हे आहेत. जे लोक शेअर बाजारातील सततच्या मंदीला घेऊन चिंतेत होते, शेअर मार्केटच्या घसरणीला पाहून चिंतेत होते, त्यांना आता शेअर मार्केटकडून घाबरण्याचे काही जास्त कारण मार्केटमध्ये दिसत नाही. कारण आता शेअर मार्केटमध्ये अनेक घटक सकारात्मक झाले आहेत. मित्र हो, शेअर बाजारातील तेजी आणि मंदी कधीही पूर्वसूचना देऊन येत नसते. तेजीच्या काळात गुंतवणूकदारांना आणखी तेजीची आशा असते, तर मंदीच्या काळात गुंतवणूकदारांना आणखी मंदीची भीती असते. तशी ती मंदीची भीती अजूनही प्रत्येक गुंतवणूकदारात कायम आहे. पण लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे आता अनेक घटक सकारात्मक झाले आहेत. प्रथम, अमेरिकन शेअर मार्केट तसेच बॉन्ड उत्पन्न आणि तेथील डॉलर निर्देशांक खाली आले आहेत. दुसरे म्हणजे भारतीय शेअर मार्केट मोठ्या प्रमाणात खाली घसरून झाल्यानंतर आता त्याचे मूल्यांकन आकर्षक झाले आहे. यामुळे आता अमेरिकेतील गुंतवणुकीचा ओघ कमी होईल आणि भारतात तो वाढण्याची आपण अपेक्षा करू शकतो. तिसरे म्हणजे कच्च्या तेलाचे दर सत्तर डॉलरच्या खाली येणे, जे भारतीय अर्थव्यवस्थेसाठी आणि भारतीय शेअर मार्केटसाठीही एक मोठे सकारात्मक लक्षण आहे. कारण स्वस्त कच्च्या तेलामुळे अनेक उत्पादन उद्योगांचा खर्च आता कमी होईल आणि नफा वाढेल. आता फक्त चिंता आहे ती फक्त टॅरिफ वॉरची, परंतु इतिहास साक्षी आहे की कोणतीही भीती शेअर मार्केटमध्ये गुंतवणूकदारांना फक्त काही दिवसासाठीच चिंतित करते आणि मग त्यानंतर काही दिवसांनी त्याचा परिणाम कमी होतो. आणि तसेही आता सेबीचे नवे प्रमुख तुहिनकांत पांडे यांच्याकडे सेबीची कमान सोपवल्याने भारतीय शेअर बाजारातील मंदीचा दबाव कमी होऊ लागला आहे. सेबीचे नवे प्रमुख पांडे यांनी गुंतवणूकदारांचा विश्वास वाढवण्याबद्दल आणि नियम सोपे करण्याबद्दल बोलले आहे. यामुळे गेल्या पाच महिन्यापासून तीव्र मंदीचा सामना करणाऱ्या कोट्यवधी रिटेल गुंतवणूकदारांना काहीसा दिलासा मिळणार आहे. गेल्या सात व्यापारी दिवसात विविध क्षेत्रातील आघाडीच्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये खालच्या पातळीवर चांगली खरेदी झाली आहे आणि चारही प्रमुख stock बेंचमार्कमध्ये वाढ झाली आहे. हे सगळे पाहता भारतीय शेअर मार्केटमध्ये मंदीचा टप्पा संपणार असल्याचे जोरदार संकेत मिळत आहेत. शेअर मार्केटमध्ये आणखी मंदीची भीती असूनही सेन्सेक्स, निफ्टी तसेच मिडकॅप आणि स्मॉल कॅपमध्ये मोठी सुधारणा झाली आहे. शेअर मार्केटमधील मंदी आता संपली आहे असे पूर्णपणे म्हणता येत नाही, परंतु परिस्थिती पाहता हे निश्चितपणे म्हणता येईल की आता सेन्सेक्स पुन्हा घसरला तरी बहात्तर हजारची पातळी तोडण्याची शक्यता खूपच कमी आहे. या पातळीच्या आसपास तसेही शेअर बाजाराचे मूल्यांकन खूपच आकर्षक असेल, ज्यामुळे शेअर मार्केटमध्ये जलद पुनर्प्राप्तीची शक्यता जास्त असू शकते. भारतीय शेअर बाजारातील अलीकडील सकारात्मक बदल आणि सेबीच्या नवीन नेतृत्वामुळे बाजारातील मंदी संपण्याची आशा आपण करू शकतो. तरी शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना या बदलांचा विचार करून काळजीपूर्वक निर्णय घ्यावा. चला तर मग मंडळी, भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओत. पण त्याआधी UPSTOCK two four seven या चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे आमच्या सर्वच नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळत राहील.